नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशे रुपयांची तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशे रुपयांची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की एक ऑक्टोबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आणि ही पाचशेची तेजी आल्यानंतर आपल्या सर्वांना एक ऑक्टोबर नंतर काय करायचंय, या तेजीमध्ये कांदा विकायचा आहे का या तेजीमध्ये कांदा न विकता त्या ठिकाणी थांबवून ठेवायचा आहे, कशात होणार या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण एक ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे एक ऑक्टोबर नंतर कांद्याच्या बाजारभावात येणारे पाचशेची तेजी, ही तेजी येण्यामागचं कारण काय व ही तेजी आल्यानंतर या तेजीत आपण कांदा विकायचा की ठेवायचा, कशात होऊ शकतो आपला फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी हे सध्या बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. सध्या भारतातून नेपाळला जाणारा कांदा जात नाही, कारण भारताची नेपाळला त्या ठिकाणी विक्री बंद आहे, बॉर्डर बंद असल्यामुळे. त्याचबरोबर श्रीलंकेमध्ये आयात शुल्क वाढवल्यामुळे श्रीलंकेत सुद्धा भारतातून कांदा जात नाही.
बांगलादेशला जाणारा जो कांदा आहे तो सध्या किरकोळ स्वरूपात जात आहे. परंतु एक जर गोष्ट लक्षात घेतली की आता जेनजी आंदोलनानंतर नेपाळमधील परिस्थिती स्थिर होत आहे आणि याच्यामुळे पंचवीस सप्टेंबरपासून आता नेपाळ भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. दुसरीकडे बांगलादेशमधील कांद्याचा शिल्लक साठा जवळपास संपलाय, नवीन कांदा जानेवारीत येणार आहे, म्हणून बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि असं मानले जाते की एक ऑक्टोबरपासून भारतातून बांगलादेश पुन्हा एकदा कांदा खरेदी सुरू करणार आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात. आणि श्रीलंकेसाठी तर थोडं वाट बघावी लागेल. पण दुसरीकडे दसरा आणि दिवाळी या दोन महत्त्वाच्या सणांमुळे एक ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. दुसरीकडे उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा जो आहे तो कमी होत चालला आहे. ऑक्टोबर महिन्यात उन्हाळी कांदा सुद्धा संपणार आहे आणि खरीप हंगामातील कांदा उत्पादन यंदा कमी आहे. त्यामुळे भविष्यात एक ऑक्टोबर नंतर मागणी आणि पुरवठ्यात जी तफावत निर्माण होणार ही तफावत शंभर टक्के एक ऑक्टोबर नंतर कांद्याच्या बाजारभावाला कमीत कमी पाचशे रुपयांची तेजी प्रदान करणार. यामुळे कांद्याची बाजारभाव पातळी ही सुरुवातीला सतराशे अठराशे रुपये प्रति क्विंटल, तर अनुकूल परिस्थितीत पंधरा ऑक्टोबरपर्यंत जर बाजारभाव हे आपल्याला दोन हजारापर्यंत पोहोचताना दिसले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचे नक्की करायचं काय? तर तुम्हाला सांगतो, कांद्याचा बाजारभाव आपल्याला अठराशे ते दोन हजाराच्या आसपास पोहोचताना दिसलं की तिथं न थांबता आपण सर्वांनी कांदा विक्री सुरू करायची. प्रत्येक तेजी होते टप्प्याटप्प्यानं कांदा विकायचा, ज्यामुळे होणार आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.